परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन पत्र क्रमांक पंच्याऐंशी. श्री गजानन गुरुजी यांना पत्र. टाकळीजवळील नंदिनी गोदा संगमाजवळ श्री संगमेश्वर महादेव मंदिर व त्यातच श्री Samartha मूर्ती असे मंदिर बांधून टाकळी मठाचाही जीर्णोद्धार करावयाचा ठाण्याचे संत श्री गजानन महाराज पट्टेकर यांचा मनोदय असल्याचे व त्यासाठी आशीर्वाद मागणारे पत्र नाशिक येथील वेदशास्त्र संपन्न गजानन गुरुजी क्षेमकल्याणी यांनी लिहिलेल्या पत्राचे उत्तर. श्री गजानन गुरुजी यांना पत्र. ओम श्री श्रीधर आश्रम, श्री क्षेत्र वरदपूर, चैत्रशुद्ध बारा, शके अठराशे साठ. यो धर्मांध निवारणैकतरणैर्दैदिप्यमानो महान साक्षात धर्म मनोज्ञ राम कमला मोदैक दिव्याकृतिः ईभुच्छी शिवराचकोर हृदयान आनेन्दुभृच्छङ्करः रामाभिन्न विशालदास पदवीं श्रीरामदासं भजे. वेदशास्त्र संपन्न गजानन गुरुजी क्षेमकल्याणी यांना श्रीमन नारायण स्मरणपूर्वक अनेक शुभाशीर्वाद. तुमचे तारीख तीस मार्च अडुसष्टचे पत्र पोहोचले, ते मी स्वतःच वाचून पाहिले. श्री समर्थांनी देशधर्माच्या उद्धाराकरिता दिव्य तप आचरलेले ठिकाण म्हणजेच हा टाकळी मठ. सूर्योदयापूर्वी संध्यादिक आटोपून सूर्योदयाबरोबर येथील संगमात उभे राहून बारा वाजेपर्यंत पुरश्चरणाचा जप श्री Samartha करीत असत. हा त्यांचा क्रम अव्याहत सतत बारा वर्षे चालू होता. विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेंद्रता या दृष्टीने श्री Samartha हे मारुतीरायांचेच अवतार असलेमुळे त्यांना तपाची आवश्यकता नव्हती. ते स्वतः जन्मसिद्ध होते हे जरी खरे असले तरी तपाने अघटित कार्य साधता येते याचा धडा त्यांनी आम्हाला घालून दिला आहे. आधी केले मग सांगितले या त्यांच्या ब्रीद वाक्याला हे अनुसरूनच झाले. त्यामुळे त्यांना मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोनी जाते, कृपा केली या रघुनाथे प्रचित येते. हे तो आहे सप्रचित तुझ वाटे ना प्रचित साक्षात्कारे नेमस्त प्रत्ययो पहावा हे असे अधिकारवाणीने सांगता आले आणि त्यांनी ह्याचे सत्यत्वही स्वधर्म व स्वराज्याच्या स्थापनेने लोकांच्या निदर्शनास आणून दिले, यात तिळमात्र शंका नाही. त्यांच्या उज्ज्वल तपश्चर्येची जागती ज्योत श्री समर्थांच्या स्मारकरूपाने अखंड तेवत असावी असे कोणालाही वाटणे साहजिकच आहे. श्री Samartha हे मारुतीरायांचे अवतार होत. मारुतीरायांना रुद्रावतारच मानतात. त्यामुळे श्री समर्थांच्या मूर्तीबरोबर श्री शंकराची मूर्ती स्थापना म्हणजे दुधात साखर पडल्यासारखेच आहे असे कोणाला वाटणार नाही. अधिकस्य अधिकम फलम याबद्दल श्री गजानन महाराज पट्टेकर यांचे व तुमचे जितके अभिनंदन करावे तितके थोडेच आहे. श्री गुरु, श्रीराम, श्री शंकर आणि श्री Samartha या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही हाती घेतलेले हे महान कार्य निर्विघ्नतेने व उत्कृष्टतेने लवकरात लवकर पूर्ण होवो. या कार्याबरोबरच टाकळी मठाच्या जीर्णोद्धाराची तुमची मनीषाही पाहून मला गगनात मावणार नाही असा आनंद झाला आहे. दोन्ही कार्यात तुम्हाला संपूर्ण यश लाभो. श्रीमठाचे आणि शिवसमर्थ देवालयाचे पावन कार्य आपल्या भद्रतेने श्री समर्थांच्या उज्ज्वल तपश्चर्येची व दिव्य अशा देशधर्मोद्धाराची साक्ष पटवीत यावच्चंद्र दिवाकरौ अचल राहो. बाकी सर्व क्षेम. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. इति शिवम श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर परशिवमूर्ती नरहरियतिवर निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ नमो नमो. करुणामयने नमो नमो.